नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे हे चॅनल Astro Taraवरती आपण भेटत आहोत. आपलं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, 29 मे 2025ला राहु केतू जे छायाग्रह त्यांनी गोचर भ्रमण करून म्हणजे मिनेतून कुंभेत गेलेले आहेत राहू महाराज आणि केतू महाराज हे कन्येतून सिंह राशीमध्ये गोचर भ्रमण करून प्रवेश करते झालेले आहेत. तर याचा सर्वच राशींवरती काय परिणाम होतो याविषयी व्हिडिओ करतो आहे. याच्या आधीचा व्हिडिओ मी केला होता मेषपासून कन्येपर्यंत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूया तुळपासून मिनेपर्यंत काय परिणाम होतो आहे. चला सुरू करूयात. राहु-केतू गोचर 2025 राशीवार फलित आणि उपाय. तुळ राशी. तुळ राशीच्या लोकांसाठी हा पंचमातनं राहू आणि लाभातनं केतू. तसं पाहायला गेलं तर पंचम स्थान हे आपले स्वतःची कलात्मकता, स्वतःची सर्जनशीलता, स्वतःची कल्पनाशक्ती वापरून करणारं काम, कलात्मकता, बुद्धिमत्ता, तीव्र बुद्धिमत्ता किंवा बुद्धीचा वापर, प्रेम, त्याचबरोबर तुमची संतती याचं स्थान आहे. आणि लाभस्थान हे तुमचे मित्रमंडळी, तुमचं जोडीदाराचं प्रेम, तुमचं आपण काय म्हणतो त्याला, तुमच्या स्वतःची इच्छाशक्तीने काय कामं कंप्लीट करता, इच्छापूर्ती त्याचं स्थान आहे. आणि जेव्हा पंचमात राहू येतो तेव्हा तो तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेला चालना देतो, नवीन नवीन कल्पना तुम्हाला सुचू शकतात आणि तुम्ही त्याच्यावरती अंमल पण करू शकता. त्याचबरोबर जे कोणी कलाकार, शिक्षक आणि विद्यार्थी आहेत, शिकणाऱ्यांसाठी हा एक उत्तम कालावधी आहे. फक्त राहूच्या पंचमातल्या गोचर भ्रमणामुळे आपली बुद्धी भरकटू द्यायचं नाही, विचार भरकटू द्यायचे नाही. आपलं जे बेसिक आहे त्याला धरून राहायचं, बेसिक सोडायचं नाही. तुमची बेसिक नीड काय आहे, म्हणजे विद्यार्थी तर अभ्यास करून मार्क्स पाडणे किंवा परीक्षेत पास होण्याचा प्रयत्न करणे किंवा चांगल्या मार्कांनी पास होणे करणे, किंवा शिक्षक असाल तर पूर्णपणे तुमचं जे शिकवण्याचा विषय आहे त्याचं पूर्णपणे 100% विद्यार्थ्यांना देणे, आणि कलाकार असाल तर तुमच्या कलेचं चांगली कलात्मकता दाखवून त्यामध्ये काहीतरी व्हरायटी आणून किंवा आणखीन आकर्षक करून ती प्रेझेंट करणं हे तुमचं काम आहे. त्या कामाला धरून राहा, परंतु त्यात कुठेही काहीतरी आवाच्या सवा करायचा प्रयत्न करू नका. आणि लाभातला केतू, 11 भावातला केतू जो आहे हा तुम्हाला खरं तर अतिशय चांगले लाभ देऊ शकतो. लाभातला केतू हा तुम्हाला काही अनपेक्षित आर्थिक धनलाभ घडवून देणारा आहे. त्याचबरोबर तुमचे सामाजिक संबंध जे आहेत ते म्हणजे जुने दोस्त किंवा जुने मित्र तुटणं आणि नवीन ओळखी होणं, नवीन लोकांशी मैत्री होणं या प्रकार होऊ शकतात. सामाजिक संबंध अधिक व्यापक बनण्याचा हा कालावधी आहे. म्हणजे आपण काय म्हणतो ना त्याला, तुम्ही मोठ्या जनसमुदायामध्ये किंवा मोठ्या संख्येने तुमचे मित्र समुदाय वाढू शकतात, हे होऊ शकतो. परंतु तुम्हाला खोटी मैत्री आणि खरी मैत्री किंवा निवड करणं यामध्ये तुम्हाला मदत होऊ शकते केतूची, जी तुम्ही प्रॉपरली वापरली तर. अदरवाईज तुम्ही उडदा माझे काळेगुरे काय म्हणतात तसे सर्वच प्रकारचे मित्र निवडाल आणि सर्वच प्रकारच्या लोकांबरोबर मैत्री कराल, त्यातनं काही तोटेसुद्धा होऊ शकतात. तर ती फक्त खबरदारी घ्या. तुमच्या राहू आहे पंचमातला, तर तुमची जी काय आवड आहे त्याला हुशारीने दिशा द्या, त्याचा हुशारीने वापर करा आणि छोट्या छोट्या गोष्टीतल्या आनंदामध्ये रमायचा प्रयत्न करा. उगाचच हातचं सोडून पळत्याच्या पाठी पळायचा प्रयत्न करू नका. क्षणभंगूर सुखाच्या करता मोठ्या लांब उडी घ्यायचा प्रयत्न करायचा नाही. तूळ राशी जातकांनी उपाय काय करा, तर सगळ्यात बेस्ट आहे एकच आहे, रामरक्षा पठण डेली करा. आणि जी तुम्हाला लहान मुलं असतील तर ती, किंवा तुमच्या आसपास राहणारी लहान मुलं, किंवा एखाद्या अनाथाश्रमाची शाळा, किंवा आपण काय म्हणतो ना त्याला अंगणवाडी वगैरे, बालवाड्या ज्याला म्हणायचे, अंगणवाडी, छोट्या मुलांची शाळा, तिथं त्यांना वरचेवर काहीतरी खायला, गोड खायला द्या. आता बघूयात वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानातून राहूचं गोचर भ्रमण होत आहे आणि दशम स्थानातून केतूचं गोचर भ्रमण होत आहे. त्यामुळं चतुर्थ स्थान हे तुमचं गृहसौख्याचं आहे, गृहाचं आहे, मातेचं आहे. तर तिथे काही छोटे छोटे बदल घडतील जे तुम्हाला कदाचित रिअलाईज होणार नाहीत, परंतु ते तुम्हाला भावनिक चढ उतार किंवा डिस्टर्ब होण्याकरता कारणीभूत ठरू शकतील. तर ते या छोट्या छोट्या चढ उतारांनी डिस्टर्ब न होता घरातलं वातावरण कसं सौहार्दपूर्वक राहील याचा प्रयत्न करा. कदाचित चतुर्थातला केतू आहे तो चतुर्थातला राहू जो आहे ना तो डिटॅचमेंट देणं यापेक्षा काहीतरी भलत्या अपेक्षा ठेवणं असं करू शकतो. त्यामुळं मी म्हणालो की छोट्या छोट्या जे बदल असतात, छोटे छोटे या गोष्टी असतात ना, त्यांनी डिस्टर्ब होऊ नका. चतुर्थातला राहू हा स्थानांतर, स्थलांतर किंवा मालमत्तेशी संबंधित काहीतरी उपक्रम म्हणजे रिनोव्हेशन करणं किंवा त्या संबंधाने काहीतरी काम करणं या प्रकारचे कामं करू शकतो. परंतु ते पूर्णपणे तुमची जन्मकुंडली दाखवून कुठली दशा चालू आहे ते पाहून करा. नाहीतर चतुर्थातला राहू असताना काही घराचं रिनोव्हेशन केलं तर त्याचे लाखाचे 12,000 होतात, भलते त्रास होतात पुढच्या काळात. हा एक डिस्क्लेमर तुम्हाला द्यायचा होता. आणि पुन्हा परत जेव्हा दशमातला केतू आहे तो तुम्हाला आपल्या जॉबमध्ये काही बदल घडणं किंवा जॉबमध्ये प्रोफाईल चेंज होणं किंवा अगदीच नोकरी सोडणं इथपर्यंत होऊ शकतं. त्यामुळं जोपर्यंत नवीन जॉब हातात येत नाही तोपर्यंत जॉब सोडायचा नाही, हे पथ्य पाळायचं पहिलं. नाहीतर ते तुमच्या नियमित उत्पन्नाचा मार्ग जो आहे ना तो खंडित होऊ शकतो, तर ती काळजी घ्यायची एक. दुसरी गोष्टमध्ये कामाच्या ठिकाणी उदासीनतेची किंवा निरीच्छितेची किंवा डिटॅचमेंटची भावना बिलकुल येऊ द्यायची नाही. जे काम करताय ते प्रामाणिकपणे आणि गरजेचं आहे हे समजून करा. भले जॉब बदलायची संधी मिळाली तर जॉब बदला, ते सुद्धा जॉब बदलताना प्रॉपरली योग्य त्या व्यक्तींचा सल्ला घेऊन, करिअर गायडन्स किंवा जी मंडळी त्यांचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही जॉब बदला, परंतु डायरेक्टली बदलाच्या भानगडीत पडू नका. आणि हे एक प्रकारचं तुमच्या अंतर्मनाचा कॉल आहे हा, किंवा तुम्हाला आतून काय वाटतं याचा कॉल आहे. तर ते समाधान मिळत असेल तर ते बदलायचा, अदरवाईज बदलायचा नाही. परंतु तुम्हाला अंतर्गत समाधान मिळण्याकरताचा सुद्धा हा चांगला काळ आहे. उपाय म्हणून काय कराल तर दर शनिवारी शनी महाराजांना तेल अर्पण करा आणि घरामध्ये किमान जितके जमतील तितके 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा गायत्री मंत्राचा जप करा दररोज सकाळी उठल्यानंतर. आता पाहू धनुराशी. धनुराशीच्या जातकांकरता लोकांसाठी तृतीय स्थानातून राहू आणि नवम स्थानातून केतू महाराजांचं गोचर भ्रमण होत आहे. तृतीय स्थान हे पराक्रमाचं आहे. मी नेहमी सांगतो 3, 6, 10, 11मध्ये पापग्रह अतिशय चांगली फळं देतात. त्यामुळं तुमचा आत्मविश्वास वाढ होणं, धैर्य, पराक्रम याची वृद्धी होणं, तृतीय स्थान हे तुमच्या कम्युनिकेशनचं पण आहे, त्यामुळं कम्युनिकेशन स्किल सुधारणं ह्या गोष्टीसुद्धा होऊ शकतात. परंतु ते राहू आहेत, त्यामुळं ते एक्झॅगरेट करून करू नका कुठली गोष्ट. अतिशयोक्ती टाळा जितके होईल तेवढे. आत्मविश्वास चांगला आहे, पण अति आत्मविश्वास हा घातक असतो, याची ठेवा. धैर्य चांगलं आहे, पराक्रम चांगला आहे, परंतु तो योग्य ठिकाणी केलेला, योग्य वेळेला आणि योग्य प्रकारे केलेला पराक्रम, धैर्य हे नेहमीच चांगलं फळ देतो, हे लक्षात ठेवा. तुम्ही तुमचं मन कुणाजवळ व्यक्त करताना योग्य व्यक्ती निवडा, किंवा मन आपण म्हणतो ना घडाघडा बोलून मोकळं होणं, तर ते जरा बोलण्यावरती आवर ठेवा आणि मनातलं बोलताना सिलेक्टेड लोकांपुढं किंवा ज्यांच्यावरती तुमचा पूर्ण विश्वास आहे त्या लोकांपाशीच व्यक्त व्हा, मन मोकळं करा. सगळं सरसकट सगळ्या गावभर सांगत बसायचं नाही. ओके. त्यानंतर जे मार्केटिंगमध्ये आहेत, जे लेखन क्षेत्रात आहेत किंवा जे सार्वजनिक भाषण वगैरे करतात किंवा आपण जे म्हणतो ना अँकर लोकं, त्यांच्याकरता अतिशय चांगला उत्साहवर्धक आणि एक प्रकारचं म्हणतो ना आपण वृद्धी होण्याचा काळ आहे हा. आणि नवम स्थानातील केतू जो आहे तो तुमच्या श्रद्धा, तुमचे बिलीफ्स, तुमच्या परंपरांवरचा विश्वास याविषयी तुम्ही प्रश्नचिन्ह उभे कराल आणि त्याचं खरे खोटेपणा ताडून पाहून मगच विश्वास ठेवाल. तुम्ही त्या सोडून देणार का तर असं होणार नाही, कारण नवम स्थान हे धर्मस्थान आहे आणि केतू हा गुरु महाराजांचा शिष्य मानला जातो. त्यामुळं विश्वास ठेवायचा आहे किंवा परंपरा पाळायच्या, रूढी पाळायच्या, तर ती कुठली रूढी आहे, कुठली परंपरा आहे याचा अभ्यास करून त्याच्याविषयी माहिती घेऊन मगच त्या तम्म्याने त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवाल. परंतु तुमची प्रश्न विचारायची प्रवृत्ती या काळामध्ये वाढू शकते, ती काळजी घ्या. म्हणजे उगाच फालतू चौकशा करण्याऐवजी प्रॉपर चौकशी करा, प्रॉपर माहिती घ्या आणि त्यानंतर, परंतु त्यातनं तुम्हाला फायदा एक होणार आहे, तुमच्या ज्ञानात भर पडणार आहे. उपाय म्हणून काय कराल तर धनुराशी जातकांनी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा, विष्णूची उपासना करा.
विष्णूंचे जेवढे जप करता येतील तुम्हाला तेवढे करा. ओम नमो भगवते वासुदेवाय आहे, ओम नमो विष्णवे नमः तो आहे, विष्णू सहस्त्रनामे तो करा आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेत राहा. आता पाहूयात मकर राशी. मकर राशी करता द्वितीय स्थानातून राहू आणि अष्टम स्थानातून केतू जात आहे. त्यामुळं आर्थिक वाढ होणं, आत्मसन्मान या गोष्टीत वाढ होणं, त्याचबरोबर तुमच्या आपण काय म्हणतो ना, संचयित धन वाढणं किंवा बॅलन्स म्हणतो ना, बँक बॅलन्स वाढणं या गोष्टी घडतील. परंतु त्याकरता तुम्हाला थोडं धाडस करावं लागेल, थोडे प्रयत्न करावे लागतील आणि अष्टम स्थानामध्ये केतू आहे, त्यामुळं तुमच्या खर्चावरती कटौती ठेवावीच लागेल तुम्हाला. आता अष्टम स्थानातला केतू खर्चावरती कटौती का म्हणतोय, त्याचं कारण असं आहे, तो तुमचा डायरेक्टली आपण काय म्हणतो त्याला ना, की तुम्ही काही खर्च असे असतात ना की जे आपल्याला जाणीव नसते किंवा आपल्याला ते कळत नाहीत, पण खर्च करतो आणि नंतर करतो, अरे यार हे आणखी स्वस्त मिळालं असतं, मी थोडा प्रयत्न केला असता. तर ते असे जे खर्च आहेत ना ते तुम्ही कंट्रोल करू शकता. ते म्हणजे खर्च करताना प्रॉपरली रिसर्च करून, शोध घेऊन कितीला वस्तू मिळते, आणखीन स्वस्त कुठे मिळते हे बघून खर्च करा. त्यामुळं तुमचं ऑटोमॅटिकली सेविंग वाढणार आहे. आठव्या स्थानातला केतू हा तुमच्या मनातली लपलेली जी भीती आहे किंवा आपण काय म्हणतो ना त्याला, एक अनाठाई भीती म्हणतो ना, ती वाढवायची शक्यता आहे. तर अनाठाई भीती बाळगणं बंद करा. तुमचे जे विश्वास आहेत किंवा तुमचे जे आपण काय म्हणतो ना त्याला, बिलीव्ह म्हणतो ना, आपले काही आपण काही गोष्टींचे ठाम मत बनवलेलं असतं, तर त्या ठाम मतामध्ये बदल घडवून आणायची शक्यता आता या काळात जास्त आहे. त्यामुळं तुमचे जे आत्तापर्यंतचे तुम्ही परंपरेने किंवा जन्मापासून पाळत आलेले जे विश्वास होते त्याला धक्का लागायची शक्यता आहे. तर ते धक्का लागण्यापूर्वी आधी एकदा ताडून पहा, ते विश्वास जो होता तुमचा तो कितपत खरा होता, कितपत खोटा होता हे करून मग त्यानंतर विश्वास ठेवा. आणि तुमच्या वैयक्तिक व्यवहारांमध्ये आणि आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता एक प्रकारची ठेवा. पारदर्शकता पाहिजे व्यवहारांमध्ये, वैयक्तिक व्यवहारांमध्ये, बोलाचालीमध्ये, सगळ्याच बाबतीत हा पारदर्शक प्रामाणिक व्यवहार ठेवा. उपाय म्हणून काळे वस्त्र दान करा आणि राहूचं जे स्तोत्र येतं किंवा सरस्वती स्तोत्र आहे त्याचं पठण करा. आता पाहूयात कुंभ राशी. कुंभ राशीच्या प्रथम स्थानामध्ये राहू, म्हणजे कुंभेतनंच राहूचं गोचर भ्रमण होत आहे आणि सप्तम स्थानातून केतू. आता ही तुमच्याकरता एक म्हणाल तर तशी वैयक्तिक क्रांती आहे, कारण राहू महाराज कुंभेतनं शनीची रास, <clears throat> शनीचं जे गोचर, शनीची रास आहे आणि तिथून म्हणजे ही प्रकारे राहूची स्वरासच मानली जाते शनीच्या राशी इतकंच. त्यामुळं तुमची वैयक्तिक क्रांती होणं, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये आमूलाग्र बदल होणं, अतिमहत्वाकांक्षी होणं ह्या गोष्टी घडू शकतात. तर महत्त्वाकांक्षी व्हा, अतिमहत्वाकांक्षी नका. तुम्हाला एक प्रकारची विलक्षण हातोटी, विलक्षण स्किल, विलक्षण प्रकारचं तुमचं पर्सनॅलिटी होणं ह्या गोष्टी घडतील. तुम्ही तुमची स्वतःची ओळख बदलायला कारणीभूत ठराल किंवा ओळख बदलायचा प्रयत्न कराल. तुमची स्वतःची ओळख झालेली असते ती.
जीवनामध्ये डिसिजन घेताना तुम्ही काही धाडसी निर्णय घेऊ शकाल, परंतु सप्तम स्थानातील केतू जो आहे ना, हा भागीदार किंवा वैवाहिक जीवनात काही प्रकारचे अडथळे किंवा विसंवाद घडू शकतो, तर ती खबरदारी घ्या. किंवा तुमच्या नातेसंबंधांमध्ये स्पेसिफिकली जो घरामध्ये, कुटुंबामध्ये जोडीदाराबरोबर नातेसंबंध मेंटेन करताना काही संयम बाळगा. बोलताना, वागताना, रिॲक्शन देताना चुकीची रिॲक्शन किंवा खटकेल अशी रिॲक्शन देऊ नका. आणि हा कालावधी जसा सिंहेकरता आहे तसाच कुंभेकरता सुद्धा तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचा कालावधी आहे, त्याचा पुरेपूर वापर करा. एवढंच फक्त आता या राहू आणि केतूचं जे गोचर भ्रमण तुमच्याच राशीतून सप्तमातून होत आहे त्याकरता आहे. याच्याकरता उपाय काय कराल तर दत्तगुरूंची उपासना करा आणि उडदाची जी डाळ आहे ना त्याचं दान करा. आता पाहूयात शेवटची रास मीन राशी. मीन राशीच्या लोकांकरता हे व्ययस्थानातनं होणारं राहूचं गोचर भ्रमण हे तुम्हाला एक प्रकारचं आपण काय म्हणतो ना, परदेश प्रवासाच्या संधी देतं, परंतु तिथं फसवणूक व्हायची किंवा परदेश प्रवासात गेल्यानंतर काही जणांचा पासपोर्ट व्हिसा गहाळ होतो किंवा पेपरवर्क प्रॉपर नसतं, त्यामुळं काही वेळेला आपण बघतो की लोकांना एअरपोर्टवरून डिपोर्ट केलं आपण म्हणतो बघा, ऐकले डिपोर्ट, तर तो प्रकार म्हणजे बाराव्यातला राहू. त्याचबरोबर तुम्हाला हॉस्पिटलायझेशन याच्याकरतासुद्धा काही होऊ शकतं. त्याचबरोबर व्ययस्थान हे तुम्हाला एक प्रकारचं बंधन योगाचं आहे, तर कसल्या तरी बंधन योगामध्ये तुम्ही अडकणं याचं कारकत्व आहे. तर बाराव्यातनं जेव्हा राहू जातो तेव्हा मी आत्तापर्यंत जे लोकांना उपाय सांगितले त्यातला सगळ्यात म्हणजे उपाय म्हणजे चांगला एक उपाय आहे की कुठल्याही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जा तुम्ही, मीन राशीच्या जातकांनी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जायचं आणि तिथे जाऊन एक 10-15 मिनटे तिथे वावरून यायचं, 15-20 मिनटापेक्षा जास्त वेळ. आणि त्या हॉस्पिटलमध्ये चहा नाश्ता, हॉस्पिटलचं जे कॅन्टीन आहे ना तिथं चहा नाश्ता करून या. हा सगळ्यात बेस्ट आणि एक अतिशय रामबाण उपाय आहे. म्हणजे 12वा स्थानातील राहूचं तुम्हाला अशुभ फलित मिळायची जी तीव्रता आहे ती कमी होते किंवा अशुभत्व कमी होतं. आणि तुमच्या षष्ठ स्थानामध्ये केतू आहे, त्यामुळं कर्ज, कर्जाच्या गोष्टी किंवा तुमचे शत्रू किंवा तुमचे आपण म्हणतो ना जे विद्यार्थी आहेत जे स्पर्धा परीक्षामध्ये पार्ट घेत आहेत त्यांना अधिक मेहनत करावी लागेल. कर्ज शक्यतोवरती घ्यायची वेळ येणार नाही किंवा कर्ज घेणार नाहीत किंवा नवीन कर्ज वाढवणार नाहीत याची खबरदारी घ्या. जुन्या कर्ज कसे रिस्ट्रक्चर करता येतील ते बघा, कारण डिटॅचमेंट आहे ते रिस्ट्रक्चर होऊन ते कर्जाचा निपटारा लवकर व्हायलासुद्धा मदत होऊ शकते, परंतु ते प्रॉपर रिस्ट्रक्चर करणं किंवा त्याचे पुनर्बांधणी करणं किंवा कर्जाचा हप्ता वाढवून घेणं अशा काही गोष्टी करता आली तर त्या बघा. परंतु हा जो कालावधी आहे ना हा मीन राशीच्या जातकांकरता आंतरबाह्य बदल घडवण्याकरता, कारण षष्ठातला केतू आणि व्ययातला राहू, 12व्या स्थानातला राहू हा तुम्हाला आणखीन एक गोष्ट करू शकतो, तुमची झोप उडवू शकतो.
तर त्या दृष्टीने तुम्ही तुमची झोप उडणार नाही किंवा निद्रानाशाचा विकार जडणार नाही याची काळजी घ्या. आता उपाय काय कराल तर मी मगाशी सांगितलं तसा गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथं त्या कॅन्टीनमध्ये जाऊन चहा नाश्ता करा, चहा नाश्ता घ्या, 15 ते 20 मिनटं तिथं किमान वावरा. मग तिथं काही मदत करणं असेल, कुठल्या पेशंटला औषध देणं वगैरे असेल तसं करा. अनोळखी तुमच्या नात्यातलाच पाहिजे किंवा ओळखीचा पाहिजे असं काही नाही, अनोळखी पेशंटला काही मदत पाहिजे असेल तर मदत करा. असे मिळून 15-20 मिनिटाच्यापेक्षा जास्त कालावधी तिथं व्यतीत करा. ओम केम केतवेन्मा या मंत्राचा जप 108 वेळा डेली करा. आणि भटकी कुत्री आहेत ना त्यांना खायला द्या. आता खायला देताना गोड बिस्किटं वगैरे देऊ नका, तुमच्या घरातच केलेली पोळी भाकरी देता आली तर बघा, किंवा जे अगोड बिस्किट असतात ना ब्रिटानिया मारी वगैरे, जे गोडीला जास्त नाही ती बिस्किटं त्यांना खायला द्या. मित्रांनो, हे अशा प्रकारे आपण मेषेपासून मीनपर्यंत आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुळेपासून मीनपर्यंत राहू केतूचं जे गोचर भ्रमण 29 मे 2025ला कुंभ राशीतून आणि सिंह राशीतून होते, त्याचं काय सर्वसाधारण परिणाम फलित मिळणार आहेत आणि काय उपाययोजना केली पाहिजे ह्या पाहणारा व्हिडिओ केला. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस उतरलेला असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिचितांना माझा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.